आज भारतीय महिला क्रिकेट टीमने विश्वचषक जिंकला आणि हा फक्त विजय नाही, तर प्रत्येक स्त्रीसाठी एक प्रेरणा आहे. ती उडू शकते, जिंकू शकते आणि स्वतःच्या क्षमतेने जगाला दाखवू शकते की ती पुरेशी आहे. त्या भावनेतूनच आजची ही कविता जन्माला आली आहे. She just needs a chance, म्हणजेच तिला फक्त एक संधी हवी आहे. ती स्वतःचा आकाश रंगवेल, जर आपण तिच्यावर विश्वास ठेवला तर. तिला फक्त एक संधी हवी आहे, एक विश्वास, एक छोटं पाऊल पुढे टाकण्याचं बळ हवंय. ती उंच झेप घेईल, मर्यादा ओलांडेल, कारण तिच्या स्वप्नांना आकाशही थांबवू शकणार नाही. ती पुरेशी आहे. तिच्या शांततेतही सामर्थ्य आहे. एक निखळ तेज, एक धग तिच्या मनात आहे. ती करू शकते, ती साधू शकते आणि ती घडवू शकते. फक्त तिला थोडीशी मोकळीक हवी आहे. शंका, अपेक्षांच्या भिंती बांधू नका. ती काय नाही हे कुणालाही सांगत बसू नका. तिला मदतीच्या हातांची गरज नाही. फक्त अडथळे दूर करा. ती स्वतःचा मार्ग स्वतः शोधेल. ती कुणाचंही संरक्षण शोधत नाही. ती स्वतःचं सामर्थ्य ओळखते. मर्यादा मिटवून, बंधने सोडवून ती स्वतःचं आभाळ रंगवू बघते. ती करू शकते, ती जिंकू शकते, ती झळकू शकते. तिचं मन, तिचं बल आणि तिचा आत्मा, तिची दिशा. फक्त तिला उडण्यासाठी जागा हवी आहे. आणि मग बघा, ती दाखवेल की काय असतं आयुष्यात खरं जगणं आणि आत्मविश्वासाने सारं जग जिंकणं. आत्मविश्वासाने सारं जग जिंकणं. ही कविता फक्त खेळातल्या विजयाची गोष्ट नाही, तर प्रत्येक त्या स्त्रीची गोष्ट आहे जी आपल्या स्वप्नांसाठी लढते आहे, शांतपणे पण ठामपणे. जर तुम्हालाही वाटतं की प्रत्येक तिला एक संधी मिळायला हवी, तर ही कविता ऐका, शेअर करा आणि आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक स्त्रीला प्रोत्साहन नक्की द्या. कारण जेव्हा ती उडते तेव्हा तिच्याबरोबर संपूर्ण समाजही उंचावतो.